आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
तर या घडीची सगळ्यात मोठी बातमी येते रोह्यामधून. रोहा शहरामध्ये मटका जुगार बंद, गुटखा आणि गावठी दारू राजरोसपणे सुरू. पी एस आय मारुती पाटील यांना लाखोंचा हप्ता. रोहा शहरातले गुटखा विक्रीवाले, गावठी दारूवाले यांचे जावई आहेत का? रोहा येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीत गावठी दारू, चायनीज ठिकाणी विकली जाणारी दारू, गुटखा, विमल, आर एम डी असे धंदे सुरू असून या अवैध धंद्यावर पोलीस कारवाई करण्यास का घाबरतात, हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यातच आहे. येथील पोलिसांना भीक लागली आहे का? येथून हप्ता घेऊन पोलिसांचा उदरनिर्वाह चालतो का, असे संतप्त सवाल या परिसरातून नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. विशेष म्हणजे अवैध धंद्यावाल्यांकडून येथील पोलिसांना मजबूत हप्ता चालू असल्याचे बोलले जात आहे. या अवैध धंद्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी या परिसरातून जोर धरू लागली आहे. रोहा पोलिसांच्या आशीर्वादामुळे हे बेकायदे गुटखा विक्रीचे अड्डे चालू असून येथे सुरू असलेल्या आर एम डी गावठी दारूच्या व्यसनाने सध्याची तरुण पिढी बिघडत चालली आहे. तरी या अवैध धंद्याविरुद्ध रायगडचे पोलीस अधीक्षक, महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि पोलीस महासंचालक यांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी या परिसरातून जोर धरू लागली आहे. येथील पोलिसांना या अवैध धंद्यामार्फत हप्ता सुरू असल्यामुळे या अवैध धंद्याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याची या परिसरातून जोर धरू लागली आहे. या अवैध धंद्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेले आहेत.